रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. मिरवाया झेंडे उभे पाय रोवनी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी. जोश काळजात दिवस रात एक हा. महाराष्ट्र ऑलिम्पिक, महाराष्ट्र ऑलिम्पिक दाखवाया.
नंदकुमार घोडेले साहेब, त्र्यंबक तुपे साहेब, पवन डोंगरे साहेब, हर्षदा शिरसाट मॅम, सर्व मान्यवरांचं मी औरंगाबाद जिल्हा क्रीडा असोसिएशनच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करते. शिरसाट साहेब आणि सर्व उपस्थित मान्यवरांना मी तुम्हाला सांगू इच्छिते की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून 125हून अधिक दिव्यांग खेळाडूंनी या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत सहभाग नोंदविलेला आहे. यातील बऱ्याचशा खेळाडूंनी राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या भारत देशाचे प्रतिनिधित्व केलेले आहे. आपल्यातल्या कमीपणावर, आपल्यातल्या कमतरतेवर रडत न बसता आपल्या दिव्यांगत्वाला अक्षरशः सेलिब्रेट करून जीवनाच्या शर्यतीत हे धावू जरी शकले नाही, पण एक एक पाऊल नक्कीच हे मुलं पुढे वाटचाल करीत आहेत. यातील बऱ्याचशा खेळाडूंना नीट चालता येत नाही, काही खेळाडूंना नीट बोलता येत नाही, पण आपल्यासारख्या नॉर्मल म्हटल्या जाणाऱ्यांना सुद्धा लाजवेल अशी प्रचंड ऊर्जा शक्ती, अतुलनीय संयम आणि अविश्वसनीय सामर्थ्य या दिव्यांग खेळाडूंमध्ये आहे. आणि म्हणूनच या सर्व खेळाडूंसाठी मी चार ओळी मी म्हणू इच्छिते की किसने कहा बोलने के लिए जुबां जरूरी होती है, बरोबर आहे? किसने कहा बोलने के लिए जुबां जरूरी होती है, हम तो अपनी कामयाबियों से बोलते हैं. किसने कहा बोलने के लिए जुबां जरूरी होती है, हम तो अपनी कामयाबियों से बोलते हैं. और किसने कहा देखने के लिए निगाहें जरूरी होती है, किसने कहा देखने के लिए निगाहें जरूरी होती है, बंद आंखों से हम पूरा जहां तोलते हैं. किसने कहा तैरने के लिए हाथ पैर जरूरी होते हैं, किसने कहा तैरने के लिए हाथ और पैर जरूरी होते हैं, हम तो अपने बुलंद इरादों से समंदरों को चीरते हैं. और किसने कहा, किसने कहा कि उड़ने के लिए पंख जरूरी होते हैं, अरे हम तो अपने हौसलों की उड़ान से इस आसमां को छूते हैं, हम अपने हौसलों की उड़ान से इस आसमां को छूते हैं. चला तर मग आता वेळ होत चालली आहे मान्यवर अतिथी महोदयांच्या स्वागताची. आदरणीय आपले पालकमंत्री लाडके संजय शिरसाट साहेब यांचं स्वागत आपण सन्मानचिन्ह, शाल आणि संविधान पुस्तिका देऊन त्यांचं स्वागत. मी आदरणीय त्र्यंबक तुपे सरांना विनंती करेल की त्यांनी संजय शिरसाट साहेबांचं इथे औरंगाबाद जिल्हा असोसिएशनच्या वतीने स्वागत करावं.
रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. मिरवाया झेंडे उभे पाय रोवणी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी. जोश काळजात दिवस रात एक हा. महाराष्ट्र ऑलिम्पिक, महाराष्ट्र ऑलिम्पिक. दाखवाया खेळ झकास नवा, उतरले मैदानात बघा, घुमत ही ललकारी नभा. महाराष्ट्र ऑलिम्पिक. दाखवाया खेळ झकास नवा, उतरले मैदानात बघा, घुमत ही ललकारी नभा. महाराष्ट्र ऑलिम्पिक. घुमत ही ललकारी. हो, बळ आणि बुद्धीची कसोटी, दाखवेल दिशा हो यशाची. हो, महाराष्ट्रात आलं वादळ निराळ आता.
मी आदरणीय पवन डोंगरे सरांना विनंती करेल की त्यांनी दोन शब्द आमच्या खेळाडूंना मार्गदर्शन करावे.
ते विराजित आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तथा आपल्या या संभाजीनगराचे पालकमंत्री आदरणीय संजूभाऊ शिरसाट, त्याचप्रमाणे सन्माननीय माजी महापौर आदरणीय नंदकुमार घोडेलेजी, या असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे भाऊ आदरणीय त्र्यंबकभाऊ तुपे, आदरणीय विकास भैया जैन, सन्माननीय हर्षदाताई, या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत, गाडेताई आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे आणि स्टेटचे सगळी जी टीम, आपल्या सर्वांना सर्वप्रथम मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन देतो. आपण या ठिकाणी या स्पिरिटनी सहभाग घेतलेला आहे आणि डेफिनेटली नॅशनलवरती सुद्धा नेहमी आपण आपल्याला वरती कुठे ना कुठे मेडल्स आणून आपला सन्मान वाढवलेला आहे. मी विशेषतः या ठिकाणी आभारही व्यक्त करतो आणि खूप अभिनंदन करतो अभय देशमुख सर आणि त्यांच्या सगळ्या टीमचा, ज्यांनी कठोर परिश्रम घेऊन छत्रपती संभाजीनगरमध्ये या लेवलला मॅचेसला आणलेला आहे. आदरणीय संजूभाऊ आपल्याला लाभलेले आहे आणि या संधीचा सोना करायचा आहे, तर आपण संजूभाऊला विनंती करू. डिटेल विनंती संस्थापक अध्यक्ष करणारच आहे, पण संजूभाऊ, जे फिजिकली चॅलेंज जेवढे स्पोर्ट्समॅन आहे यांच्यासाठी एक विशेष कोठा महाराष्ट्रातून सर्व खेळाडूंसाठी जर आपण आरक्षित केलं तर खूप यांच्यासाठी एक चांगलं राहणार आहे. भाऊ आपल्याला डिटेलमध्ये सांगणार आहे की त्यांना काय काय त्याची मागणी आहे, पण तुमच्या मार्फत, कारण आम्हाला एवढी मोठी संधी परत कधी लाभणार याचा आम्हाला माहीत नाही आहे, त्यासाठी आम्ही या संधीचा सोना करतो आणि आपल्याला प्रार्थना करतो की जे काही बेस्ट आहे ते तुमच्या माध्यमातून भेटावं. वेळ जास्त न घेता सर्वांना मी आभार व्यक्त करतो. Thank you.
यानंतर आदरणीय त्र्यंबक तुपे साहेब, आपल्याला विनंती आहे की त्यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा द्याव्यात.
आजच्या या 17वी राज्यस्तरीय पॅरा जलतरण स्पर्धाचे उद्घाटक आपल्या छत्रपती संभाजीनगरचे डायनामिक, डॅशिंग आणि लोकप्रिय असे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब, माझे दोन्ही सहकारी नंदुभाऊ घोडेले, विकासजी जैन, हर्षदाताईंना मागच्या वेळेस विनंती केली होती की आपण पण स्पर्धेला यावं आणि आपल्या खेळाडूचं हे मनोरंजन आपल्या माध्यमातून आपणही वाढवावं. आमचे पवनजी डोंगरे साहेब, अभयजी या ठिकाणी आहेत. सर्व राज्यस्तरातनं आलेले खेळाडू आणि राज्यस्तरीय संघटनेचे सर्व सन्मानी पदाधिकारी. खरं तर मी सर्व खेळाडूंचं आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो, आपला आभार सुद्धा या ठिकाणी मानतो. साहेब, तुम्हाला सांगायला एक आनंद होईल, आपल्या या पॅराऑलिम्पिक असोसिएशनची स्थापना 2011मध्ये आम्ही आपल्या या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये केली आहे. यामध्ये आपल्यासहित अनेक मान्यवरांचं सहकार्य आणि आशीर्वाद आपल्याला या संघटनेच्या माध्यमातून आपण सदैव आमच्या बरोबर असता. महापालिकेच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल, नंदुभाऊ आपण होता, विकासजी जैन साहेब आपणही महापौर होता, अनेक पदाधिकारी आपले त्या त्यावेळेस होते.
आणि आपल्या या शहरातला खेळाडू कुठेही मागे राहता कामा नये, कुठेही कमी पडता कामा नये म्हणून आपल्या महानगरपालिकेच्या वतीने सुद्धा अनेक स्पर्धा आपण या ठिकाणी भरवण्याचं काम सर्वांनी केलंय. आणि साहेब, या ठिकाणी मी पालकमंत्री साहेब आपल्याला ही विनंती करेल, आता हक्काचे आपले पालकमंत्री आहे, बरोबर आहे खेळाडू जितूभाई, आणि देण्याचं काम मात्र आपल्यासारखं या छत्रपती संभाजीनगर नेतृत्व लाभल्यानंतर आम्ही जेव्हा साहेबांना विनंती केली की साहेब अशा अशा स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेला आपल्याला यावंच लागेल, साहेब म्हणजे नक्कीच आपण त्यांच्यात गेलो पाहिजे, त्यांच्याशी बोललो पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि म्हणून साहेब आज या ठिकाणी आपण उपस्थित आहात, मला याचाही अभिमान आहे. आणि म्हणून संघटनेच्या माध्यमातून आपल्याकडं सामाजिक न्याय मंत्री म्हणून आम्ही आपल्याकडे पाहत असताना मला वाटतं आपल्या खात्याच्या माध्यमातून सुद्धा या आपल्या खेळाडूंना मदत करता येईल असं मला वाटतं. मी मागे हर्षदाताई आपल्याला बोललो होतो, आपण या राज्यस्तरीय स्पर्धा घेतो, पण साहेबांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात आपण नॅशनलच्या स्पर्धा सुद्धा आपल्या पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. सर्व खेळाडूंना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं आणि आता तर आपण हक्काचे पालकमंत्री या ठिकाणी आहात. पहिले आम्हाला व्हायचं की कुठं जायचं, कुणाकडे मानधन मागायचं, काय करायचं, स्पर्धा उभी करताना 10 लोकांना धरायला लागायचं, बरं का भाऊ. आणि मग प्रत्येकजण थोडी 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 मदत करत मग या स्पर्धा कशा होईल आणि कसं आपल्या खेळाडूंना न्याय देता येईल, आम्ही आमच्या पद्धतीने हे सगळं प्रयत्न करत असतोय. साहेब, या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून 6 स्पर्धाचं नियोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये 4 राज्यस्तरीय जलस्पर्धा असेल, जलतरण स्पर्धा असेल, एक राज्य ॲथलेटिक्स स्पर्धा आहेत, एक पॉवर लिफ्टिंग सुद्धा स्पर्धा आहे. आतापर्यंत बहु आनंदाने सांगावंसं वाटतं, 6 खेळाडू हे राज्य शासनाच्या विविध विभागामध्ये सेवेत रुजू झालेल्या या संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या 7 खेळाडूंची आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून निवड झालेली आहे, त्यांचंही या ठिकाणी आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी अभिनंदन करूया. त्यामध्ये 5 तलवारबाजीमध्ये आहेत, 2 बॅडमिंटन आहेत आणि एक जलतरण हा आपला खेळाडू आहे. याप्रमाणे या खेळामध्ये विविध स्पर्धांची कामगिरी बजावलेले अनेक खेळाडू सुद्धा यामध्ये आहेत. आणि म्हणून 4 खेळाडू साहेब हे शिव छत्रपती पुरस्काराने सन्मानित केलेले आहेत आपल्या संघटनेच्या माध्यमातून. 2 यामध्ये तलवारबाजीचे खेळाडू आहेत, 2 बॅडमिंटनचे खेळाडू आहेत. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन होत असताना मला वाटतं आपल्या विभागाच्या माध्यमातून आपल्याला जे जे आपल्या खेळाडूंच्या साठी करावं लागेल, मला वाटतं त्यासाठी आपण आपल्या माध्यमातून सदैव आपली तयारी असतेच. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेल साहेब, या खेळाडूंना ज्या ठिकाणी प्रवास करावा लागतो, ज्या ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करावी लागते, त्या त्या ठिकाणी एक त्यांच्याबरोबर त्यांचा पालक एक लागतोच. आणि म्हणून या स्पर्धाचं आयोजन करत असताना थोडीशी प्री प्लॅनिंग असते. मागच्या एक महिन्यापासून जवळजवळ या स्पर्धेची तयारी या ठिकाणी चालू आहे. आणि हे करत असताना आपल्या या खेळाडूसाठी काही किटची सुद्धा, बरोबर आहे का नाही, किट सुद्धा लागत असता. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेल, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण या स्पर्धेचं नॅशनल लेवलच्या स्पर्धेचं सुद्धा नियोजन करत असताना आपल्या माध्यमातून आपल्या वतीने या ॲथलेटिक्स असेल, जलतरण असेल, power lifting, badminton, shooting ball, archery इत्यादी खेळाडूंची एकूण जोही खर्च येईल, मला वाटतं त्या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पालकमंत्री या जिल्ह्याचे पालक म्हणून नक्कीच आपण या स्पर्धेचं आयोजन आपल्या नेतृत्वाच्या ठिकाणी करूया आणि आपला हा खेळाडू नक्कीच नॅशनल लेवलला सुद्धा जाईल याची अपेक्षा आपण व्यक्त करूया. आणि साहेब, शेवटचा मुद्दा, आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या जर फंडातून निधीमधून काही किट्स आपल्या या खेळाडूसाठी उपलब्ध करून देता येईल का, मला वाटतं जर आपल्या नॉर्म्समध्ये बसत असतील तर तेही नक्कीच आपल्या वतीनं आपण करून द्यावेत ही विनंती आपल्याला करतो. परत एकदा सर्व खेळाडूंचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. बाहेरून आलेले खेळाडू, त्यांचे सर्व पालक यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि विशेषतः पालकमंत्री साहेब जे आपले सर्वांचे भाऊ आहे, संजू भाऊ, बरोबर नाही, डोंगरे साहेब आपण आता भाऊच बोललात आणि भाऊच आहेत, त्यांचं या ठिकाणी विशेष आभार मानतो. त्यांनी आपला वेळेत वेळ काढून या खेळाडूंना भेट दिली आणि त्यांचं आता मला वाटतं स्पर्धेचं उद्घाटन होईल, त्यांच्या हाताने होईल. मी परत एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय संजय शिरसाट साहेब हे सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतील.
17वी राज्यस्तरीय पॅरा जलतरण स्पर्धा 2025-2026 या उद्घाटनानिमित्त उपस्थित याचे संस्थापक अध्यक्ष त्र्यंबक तुपे, पवन डोंगरे, माझे सहकारी घोडेलेजी, विकास जैनजी, व्यासपीठावर उपस्थित सूर्यकांता गाडेवहिनी, आलेले सर्व महाराष्ट्राचे अध्यक्ष, त्यांचे सहकारी, खरं तर ही स्पर्धा ही अत्यंत धाडसाची आणि जिद्दीची आहे. मी धाडसाची यासाठी म्हणतो की एखादा माणूस सगळ्या अंगाने जर फिट असेल तर त्यांनी केलेल्या धाडसाला धाडस म्हणत नाही, तर त्याला हिंमत म्हणतात. परंतु मी आता आल्यानंतर अनेक खेळाडूंना पाहिलं, प्रत्येकाचा एक स्वतःचा एक आत्मविश्वास ज्याला म्हणता येईल तो आत्मविश्वास प्रत्येकामध्ये होता. आपण व्यंगात्मक बोलत असतो, कधी सांगत असतो, अरे याला तर हातच नाही, याला तर पायच नाही, याला तर दिसतच नाही. त्याच्याबद्दल सहानुभूतीने तर त्याचा आपण व्यंग करत असतो आणि प्रत्येक वेळेला त्याला हिनवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याची कधी त्याला त्याच्यामध्ये असलेल्या कलागुणाला आपण कधी वाव देण्याचा प्रयत्न करत नाही किंवा त्याला चांगलं म्हणायचाही प्रयत्न करत नाही. मी या ठिकाणी पाहिलं, ह्या बाजूला बसलेले एक क्लास 1 ऑफिसर्स आहेत, एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत, विविध क्षेत्रातले कोणी तर खाडी पोहून गेलेले आहेत. तिथं समोर पाहिलं दोन हात नाही परंतु पोहण्याची हिंमत आहे. मला सुद्धा लहानपणी वाटायचं की आपण पोहलं पाहिजे, पण पाणी पाहायचं तर मला भीती वाटायची म्हणून मी कधी पोहणं शिकलोच नाही. म्हणजे हिंमत असून सर्व धडधाकट असून सुद्धा पाण्यामध्ये उडी मारल्यानंतर आपला जीव जाईल की काय ही भीती माझ्या स्वतःच्या मनामध्ये असायचं, म्हणून स्विमिंग कधी मला करता येत नाही, माझे मुलं करतात. म्हणून या प्रकाराला काही वेळेला असं आपण म्हणत असतो, मजाकमध्ये म्हणत असतो, जर उंच भरारी घ्यायची तर पंखामध्ये बळ असलं पाहिजे. भरारी घेताना पंखामध्ये बळ नाही तर मनामध्ये जिद्द असावं लागते, आत्मविश्वास असावा लागतो आणि हा आत्मविश्वास मला वाटतं या सगळ्या खेळाडूमध्ये आहे. आपला हा कार्यक्रम चालू असताना प्रत्येक जणाचं लक्ष त्या आपल्याला आता काय करायचंय याकडे त्यांनी ते केंद्रित केलेलं आहे. प्रत्येक जण आपापल्या तयारीत आहे, त्याला वाटतं की मला हे जिंकायचंय आणि ह्या जिंकायच्या स्पर्धेमध्ये तो आपला आणखी स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करतो. त्र्यंबक भाऊ, अनेक आपण स्पर्धा पाहतो, परंतु या स्पर्धेला आगळं वेगळं महत्व यासाठी आहे की या लोकांनी जे शक्य नाही ते शक्य करून दाखवतात, याबद्दल यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आपण हे मान्यच करू शकत नाही. एखाद्या माणसाला दोन्ही पाय नाही परंतु तो स्विमिंग करतो, एखाद्याला दोन्ही हात नाही परंतु तो स्विमिंग करतो, एखाद्याला दिसत नाही पण तो स्विमिंग करतो. हे मान्य करायला आपल्यासारख्याचं मन धजावतच नाही. आणि म्हणून हे असा एक हिमतीचा, ज्याला म्हणतात डेअरिंगचा, हा खेळ आज या ठिकाणी होतोय आणि मला वाटतं यांना शुभेच्छा देत असताना भविष्यामध्ये किट वगैरे तर काय हे या सर्व जे बाबी आहेत, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुमचं स्वागत मी करतोच करतो. मी आता त्या गारखेडा स्टेडियमच्या बाजूला हॉस्टेल आहे, त्या हॉस्टेलमध्ये सुद्धा सगळे राहण्यासाठी सर्व अद्ययावत आता आपण व्यवस्था सुद्धा करतोय. म्हणून येणाऱ्या खेळाडूला कधी बाहेर राहता यायचं काय काम नाहीये, सगळी व्यवस्था त्या ठिकाणी होईल. त्याचा मी स्वतःच अध्यक्ष असल्यामुळं ही सगळी जबाबदारी माझी आहे, म्हणून मी ते तिकडचं सर्व काम तर निश्चित करेल, किट बद्दलचं सुद्धा करेल. आणि मला वाटतं इथलचे तुम्ही अध्यक्ष आज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही विनंती करेन की नॅशनल लेवलच्या स्पर्धा जर तुम्ही घेत असाल तर कृपया मला प्रपोजल द्या, आपण या शहरामध्ये त्या नॅशनल लेवलच्या सगळ्या स्पर्धा आपण या ठिकाणी घेऊ. खर्चाची चिंता करू नका, खर्च किती होईल काय होईल याबद्दल यापेक्षा या ठिकाणी खेळाडू किती येतील यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा. बाकीचंच काम करण्याची जबाबदारी ही माझी राहील. म्हणून आलेल्या सर्व खेळाडूचं मी स्वागत करत असताना त्यांना एक सांगेल, माणसामध्ये काही जरी असलं, एखादा शिखर पार करणं असो की जलतरणामध्ये आपल्याला स्विमिंग करणं असो, त्यासाठी असलेला आत्मविश्वास हा तुमच्यात आम्हाला पाहायला मिळालेला आहे. म्हणून तुमच्या आत्मविश्वासावरच आम्ही या भविष्यामध्ये आमचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत. तुमच्याकडून आम्ही शिकण्यासाठी आलेलो आहोत, आम्ही तुम्हाला शिकवण्यासाठी आलेलो नाहीत, एवढं मात्र निश्चित आहे. तुमचं हे शहर, हे आमचं जे शहर आहे, हे असं म्हणतात की हे दिलवालो का शहर आहे. या दिलवालो का शहरमध्ये आपण आलेल्या सर्व खेळाडूचं आम्ही मनापासून तुमचं स्वागत करतो. भविष्यामध्ये तुमचं उज्ज्वल आयुष्य हो अशी सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. मिरवाया झेंडे उभे पाय रोवणी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी. जोश काळजात दिवस रात एक हा. महाराष्ट्र ऑलिम्पिक, महाराष्ट्र ऑलिम्पिक. दाखवाया खेळ झकास नवा, उतरले मैदानात बघा, घुमत ही ललकारी नभा. महाराष्ट्र ऑलिम्पिक. दाखवाया खेळ झकास नवा, उतरले मैदानात बघा, घुमत ही ललकारी नभा. महाराष्ट्र ऑलिम्पिक.
हो, बळ आणि बुद्धीची कसोटी दाखवेल दिशा हो यशाची. हो, महाराष्ट्रात आलं वादळ निराळ, आता जगभर आपलीच ख्याती हा.
Of Maharashtra Paralympic Sports Association.
जगण्याला एक नवी आशा देऊनी, धगधगणारी मशाल हाती घेऊनी, उजळूया आज सूर्य उद्याचा पुन्हा. महाराष्ट्र ऑलिम्पिक. महाराष्ट्र ऑलिम्पिक. दाखवाया खेळ झकास नवा, उतरले मैदानात बघा घुमत ही ललकारी नवा. महाराष्ट्र ऑलिम्पिक. दाखवाया खेळ झकास नवा, उतरले मैदानात बघा घुमत ही ललकारी. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. मिरवाया झेंडे उभे पाय रोवनी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी. जोश काळजात दिवस रात एक हा. महाराष्ट्र ऑलिम्पिक. महाराष्ट्र ऑलिम्पिक. दाखवाया खेळ झकास नवा, उतरले मैदानात बघा घुमत ही ललकारी नवा. महाराष्ट्र ऑलिम्पिक. दाखवाया खेळ झकास नवा, उतरले मैदानात बघा घुमत ही ललकारी नवा. महाराष्ट्र ऑलिम्पिक.